बघा, आपण कुठलीही पेंडन्सी आता ठेवायची नाही, निकाल देऊन टाकायची. नोंदीला कोणाला अडवायचं नाही. वेळेमध्ये काम करा. काय निकाल द्यायची ती झटपट द्या. लोकांना हेलपाटे मारायला लावू नका, मेहरबानी करा. आणि शक्यतो माझ्याकडे कोणी येणार नाही याची काळजी घ्या. माझ्याकडे कोणी आलं नाही याचा अर्थ काम चांगलं चाललं असं समजायचं. माझ्याकडे कोणी आलं की याचा अर्थ तक्रार आली समजायची. आणि तालुक्यामध्ये लोकांमुळे मी आहे आणि आम्ही शासनामध्ये काम करतो, तर आमच्याकडे फोन आले तर कारण नसताना वेगवेगळी नावं सांगू नका. शेवटी या प्रशासनाचा सेंट्रलाइज केंद्रबिंदू शरद सोनवणेच आहे आपला. त्यामुळे आपण सर्वांनी समन्वय साधा, सहकार्य करा. लोक कमी जास्त व्यवसाय करतात, काही थोडे अनियमितता पण आहेत. अनियमितता राहते, ही लोकशाही आहे. पण याचा अर्थ एखादा लय बोट ठेवून कुठली कारवाई करायची, त्यापेक्षा त्याला थोडंसं सौम्य पद्धतीने पण घ्या. आपले माणसं असेल तर त्या समजून घ्या. रॉयल्टी फाडण्याच्या बाबतीमध्ये मी सर्वांना निरोप दिलेले आहेत आज बऱ्यापैकी. सगळ्यांनी रॉयल्टी भरा, विदाऊट रॉयल्टीचे. कारण का तर 100% काय फुकट वाळून दंड होण्यापेक्षा रॉयल्टी जर तुम्ही घेतली तर ह्या सगळ्या लोकांना तुम्हाला मदत करता येईल, असं मी आता निरोप दिलेले आहे सर्वांना. पण तुम्ही सुद्धा सर्वांनी ह्या जनतेला बरोबर घेऊन काम करा. आणि मी कुणाच्या आक्षाने कधी कुणाच्या बाजूने नसतोच, परंतु तुम्ही सुद्धा जाणीवपूर्वक कुणालाही अडवून कोणत्याही कामाला किंवा जनता येते त्याच्यामध्ये कुणावर फार बोट ठेवून काम करू नका किंवा एखादा राग व्यक्त करू नका. आता आम्हाला सुद्धा चांगले वाईट लोक सगळी पाहावे लागतात, पण आम्ही कुणावर राग व्यक्त करत नाही. कामं तर सर्वांची व्हायला पाहिजे. त्यामुळे हा तुमच्या हातातला जो तुम्ही फार महत्त्वाचा घटक आहे. सर्कल म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा घटक, तुमच्या हातामध्ये सगळ्या यंत्रणा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तातडीने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. काळेसाहेब लक्षात का, सर्वांना रस्ते मोकळे करून द्या आणि शक्यतो वाहन नाही होणार ते बघा. आणि आता सर्वांना सर्वतून रस्ते करण्यासाठी मदत करा. कुणाची बाजू धरायची नाही. एखादा येतो माझ्याकडे वाला साहेब म्हणतो तर त्याचं मनावर घ्यायचं नाही. शक्यतो सर्वांना कसे रस्ते देता येईल शेवटच्या टोकापर्यंत दिले पाहिजे. शेतीतले माल आहेत, काढता येत नाही, काही काही लोक अडवणुकीची भांडणं करतात, तर त्या लोकांना आपण दिलासा द्यायचा, आपल्याला रस्ता दिला पाहिजे म्हणायचं. खूप नाही 12 फुटाचा तर 10 फुटाचा, नाही 10 फुटाचा 8 फुटाचा, पण शेवटपर्यंत त्याला समजा मालक बाहेर काढता आला पाहिजे. थोडीशी आपण अधिकारी म्हणून आपला जबाबदारीने.
तेवढा मेमोरंडम आपण वापरतात, पण जेणेकरून लोकांना सुखकर आयुष्य जगता येईल. काही काही लोक इतके आडवी असतात ना, ते ऐकतच नाही. म्हणजे रक्ताचे नाते सुद्धा एकमेकांच्या विरोधात होतात. अशा वेळेला आपण आपल्या कायद्याचा आधार आणायचा आणि त्यांना सांगायचं असं करता येणार नाही. तहसीलदार तुमच्या सोबतीला आहेत. सुनीलराव नेहमी निर्णय धाडसी घेतात, निर्णय करतात. तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करा. तुम्हाला खाली पत्र आलं की तुम्हाला सांगितलं की स्पॉटवर जा, पंचनामा करा, कधी रिवाईज करायला सांगतो आम्ही, तर मदत करत चला. रिवाईज करायचं म्हणजे काय, पुन्हा फेरतपास होतो ना, ते सगळं व्हायला पाहिजे. तर तेवढं करा. आता दर महिन्याला तुमच्या माझ्या बैठक होणार आहे आणि झिरो पेंडन्सी करा. आता थोडी आज माझ्या गडबड आहे, तो मी आता एक 15 दिवस तालुक्यात नाही म्हणून मी आपल्या सर्वांचा आढावा घेतला आज. बोला जसं.
आता साधारण 4 महिन्यापूर्वीचा विषय आहे. पिंपरी पेंढार दोन रस्त्याचं काम चालू आहे, मुख्यमंत्री साहेब सडक योजना. आपल्याच ऑफिसला तहसीलदार साहेबांना मी सांगितलं होतं की लोकांची तक्रार आहे, काय चार लोकांनी फक्त रस्ता अडवलाय, तेवढा रिकामा करून द्या, काम चांगल्या दर्जाचं होऊन जाईल. साहेबांनी लगेच जाधव साहेबांना ऑर्डर दिली की उद्याच्या उद्या जाऊन तो रस्ता रिकामा करून द्या. त्यांनी अडचण आणली. साहेबांनी त्या ठिकाणी गेले, मिटिंग केली. मी त्या ठिकाणी होतो, पत्रकार गणेश कोटे होते. ते डायरेक्ट म्हटले मला लेखी आदेश नाही आहे, तुम्हाला काय करायचं करा. त्यानंतर पुन्हा ग्रामस्थांनी सह्यांचा 400 सह्यांचा अर्ज तहसीलला दिलाय. सन्माननीय मॅडम साहेबांनी मला सांगितलं की उद्या आदेश काढते, परंतु ही जी वागणूक आली ग्रामस्थांना ती योग्य नव्हती.
कोण जाधव?
नाही, काळे भाऊसाहेब काळे, वडगाव.
काळे काळे.
अरे तुमच्या लय तक्रारी हो. आता किती वर्ष झाले सांगितलं आपली? सर्विसला किती वर्ष राहिले?
नोकरी किती वर्ष अजून बाकी आहे?
जपून बरं का, मी त्या कडक आमदार आहे. काय हाताला लागणार नाही तुमच्या नोकरीचं पण. माझ्याकडे पण काय गोष्टी आहेत तुमच्या, मला नाही चालणार आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो, लोकांचा वाईटपणा आपल्याला घ्यायचा नाही, लोकांच्या सर्वजण काम करा. मी काय काय ठराविक लोकांना बांधून घेतो, कळत नाही मला. आम्हाला पण म्हटलं कोणाच्या गुलामी तर आम्ही नाही करणार. करू नका असं मेहरबानी करून लोकांना ऐकलं. मला लेखे दिलं तर मी तुला अशी कुठली पद्धत झाली बोलायची. रस्ते व्हायला पाहिजे, तुम्हाला एवढं मोठं पद दिलं, काम नाही करायचं तुम्हाला इथे. तुम्हाला इथं काम नाही करायचं तालुक्यात,
नाही केलं कोणी.
तर तेवढी मदत करा.